नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ज्या दिवसाची तुम्ही खूप आतुरतेने वाट बघत होता तो दिवस जरा उशिरा का होईना पण आलाच. तर मित्रांनो, मार्च 2023मध्ये जी 652 पदांची परिचारिका म्हणजेच स्टाफ नर्सेस या पदाची रिक्रुटमेंट झालेली होती, त्या रिक्रुटमेंटची फायनल मेरिट लिस्ट आता 17 जानेवारी 2024 रोजी प्रसारित झालेली आहे. पण आता यापुढे तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टींची माहिती असणे आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 ते 10 दिवसांनी पुन्हा जी लिस्ट लागणार आहे त्या लिस्टबद्दल, त्यानंतर तुम्हाला मिळणारे हॉस्पिटल, त्यानंतर पोलीस NOC आणि शेवटी तुम्हाला नक्की किती अनामत रक्कम भरावी लागणार आहे हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर आपल्या सर्व मित्रांना सगळ्यात आधी पडलेला प्रश्न म्हणजे आता परत 8 ते 10 दिवसात नवीन मेरिट लिस्ट लागणार आहे का? तर मित्रांनो, हे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आता कोणती नवीन मेरिट लिस्ट लागणार आहे किंवा नाही. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर ही जी मेरिट लिस्ट प्रसारित करण्यात आलेली आहे तेथे लिहिलेले आहे की the list of staff nurse recruitment 2023 आणि महत्त्वाचे त्याच्या पुढे आहे ते म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्ट. आणि यानंतर ही लिंक ओपन केल्यावर आपल्याला सुरुवातीलाच दिसेल ते म्हणजे परिचारिका स्टाफ नर्स पदाची अंतिम निवड यादी. म्हणजेच मित्रांनो, ही तुमची फायनल मेरिट लिस्ट आहे. आता यानंतर या मेरिट लिस्टमध्ये उमेदवारांसाठी शेवटी महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे, ती आपण बघू. अंतिम निवड यादी MCGM पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या दिनांकापासून पुढील 10 दिवसात ॲक्च्युअल वर्किंग 10 डेज निवड झालेल्या उमेदवारांची आस्थापना निहाय यादी व नियुक्ती संबंधित पुढील कार्यवाहीबाबतच्या सर्व सूचना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर प्रसिद्ध करण्यात येतील. तर या सूचनेनुसार आता ज्या उमेदवारांची फायनल मेरिट लिस्टमध्ये निवड झालेली आहे त्या उमेदवारांची 8 ते 10 वर्किंग डेजमध्ये पुन्हा लिस्ट लागेल आणि त्या लिस्टमध्ये उमेदवारांच्या नावासमोर त्यांना कोणते हॉस्पिटल किंवा मॅटर्निटी होम अपॉइंटमेंटसाठी मिळालेले आहे हे मेन्शन केले जाईल. तर आता तुम्हाला BMCचे हॉस्पिटल आणि मॅटर्निटी होम्स कोणते आहेत हे माहिती असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्हाला अंदाज येईल की तुम्हाला अंदाजे कुठे अपॉइंटमेंट मिळू शकते. तर BMCची एकूण 5 प्रमुख रुग्णालये, त्यानंतर 5 विशेष रुग्णालये, त्यानंतर 17 सार्वजनिक आरोग्य खात्यांतर्गत उपनगरीय रुग्णालये आणि त्यानंतर 29 प्रसूतीगृह आहेत. तर BMCच्या या सर्व हॉस्पिटल आणि मॅटर्निटी होमच्या लिस्टच्या आणि त्यांच्या ॲड्रेसचा व्हिडिओ लवकरच तुमच्या माहितीसाठी सादर करण्यात येईल.
यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या पोलीस पडताळणीबाबत, म्हणजेच पोलीस NOC. तर महानगरपालिकेच्या सेवेत नियुक्त करण्यापूर्वी उमेदवाराची चारित्र्य पडताळणी पोलीस यंत्रणेमार्फत करून उमेदवाराविरुद्ध कोणताही गुन्हा नोंदवलेला नाही अथवा सिद्ध झालेला नाही याबाबतचे पोलीस अधीक्षकांचे किंवा पोलीस आयुक्तांचे प्रमाणपत्र घेणे आवश्यक असते. तर नियुक्तीच्या पुढील कार्यवाहीकरता तुम्ही ज्या कार्यालयात हजर राहणार आहात त्या कार्यालयाकडून तुम्हाला पोलीस NOC मिळण्याकरता लेटर देण्यात येईल आणि त्यानंतर तुम्ही ते लेटर ऑनलाईन सबमिट करून पोलीस NOCची पुढील कार्यवाही करायची आहे. आता यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनामत रक्कम, सिक्युरिटी डिपॉझिट. परंतु व्हिडिओ पुढे चालू ठेवण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर जाहिरातींच्या PDF file तुमच्या माहितीसाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेल्या आहे. त्या बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलचे लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर परिचारिका या संवर्गाची वेतन श्रेणी ही रुपये 35,400 ते 1,12,400 अधिक अनुज्ञेय भत्ते एवढी आहे. त्यानुसार तुमचा पहिला पगार हा साधारणतः रुपये 65,000 ते 67,000 रुपये एवढा असणार आहे. तर नियमानुसार नियुक्ती होण्यापूर्वी एक महिन्याच्या वेतनाएवढी रोख रक्कम अनामत रक्कम म्हणून तुम्हाला भरावी लागते आणि तुम्ही ही सुरक्षा अनामत रक्कम भरल्यानंतर जर तुम्ही महानगरपालिकेमध्ये नेमणूक स्वीकारली नाही किंवा 3 वर्षांच्या परिवीक्षाधीन कालावधीच्या आत काही कारणास्तव तुम्ही बडतर्फ झाला, म्हणजेच तुम्हाला महानगरपालिकेने काही कारणास्तव नोकरीवरून काढून टाकले, तर तुम्हाला तुम्ही जी अनामत रक्कम भरली आहे ती परत मिळणार नाही. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.